बहुजना हो, अजिबात घाबरू नका. संघर्ष आपल्या पाचवीला पुंजलेला आहे आणि हे जे मनुवादी आहेत हे कदापिही सुधारणार नाहीत. यांच्याकडून सुधारण्याची अपेक्षा करू नका. हे आपल्यावर अन्याय करतच राहणार आहेत, हे आपल्यावर अत्याचार करतच राहणार आहेत. पुण्यामधलं मॉडर्न आर्ट्स कॉमर्स कॉलेजमधलं प्रकरण तुम्ही पाहिलं असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे प्रकरण चर्चामध्ये आहे. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा यामध्ये उडी घेतलेली आहे. महाविद्यालयाने शिफारस पत्राच्या पडताळणीमध्ये सहकार्य न केल्याने परदेशातील नोकरीची संधी गमावू लागली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, हे सरकार, येथील सरकार बहुजनांना नोकरी द्यायला तयार नाही. एकीकडे न्यायव्यवस्थेमध्ये महत्त्वाच्या पदावर RSSचे माणसं बसवले जात आहेत आणि अशामध्ये एखादा व्यक्ती बहुजन समाजातील, दलित समाजातील, बौद्ध समाजातील एक व्यक्ती, एक तरुण स्वबळावर शिक्षण घेऊन परदेशामध्ये नोकरी मिळवतो, तर ते सुद्धा या जातीवाद्यांना पचनी पडत नाही. या प्रेमसोबत घडलेला प्रकार ही केवळ त्याची वैयक्तिक व्यथा नसून अशा हजारो दलित विद्यार्थ्यांची व्यथा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी केलेला आहे. तर महाविद्यालयाने या प्रकरणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रतिक्रिया दिली आहे की प्रेमविषयी महाविद्यालयीन काळामध्ये वर्तणुकीच्या तक्रारी असल्याचा आरोप करत नियमानुसार रेफरन्स दिला नसल्याचं महाविद्यालयाने म्हटलेलं आहे. आता महाविद्यालयाची सुद्धा आपण पोलखोल करणार आहोत. आता प्रेम बिऱ्हाडेने काय म्हटलेलं आहे पहा. मॉडर्न कॉलेजने मला व्हेरिफिकेशनला मदत न केल्याने मला नोकरी गमवावी लागली. हा प्रेम बिऱ्हाडे हा मूळचा नंदुरबार जिल्ह्यातील नांदरखेडा या गावचा रहिवासी आहे. प्रेमने आपलं पदवी शिक्षण पुण्यातील मॉडर्न आर्ट्स कॉमर्स कॉलेजमध्ये घेतलं. 2020 ते 24 या काळामध्ये त्यांनी BBAची पदवी घेतली. यानंतर मागील वर्षी त्याची इंग्लंडमधील युनिव्हर्सिटी ऑफ सक्सेस विद्यापीठामध्ये निवड झाली. त्यासाठी त्याला 7 लाखांची सक्सेस इंडियन स्कॉलरशिप मिळाली. यातून त्याने Masters in Marketing and Consumer Psychology या विषयामध्ये शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला इंग्लंडमध्येच एका कंपनीमध्ये logistic and supply warehouse operative म्हणून नोकरी मिळाली. नोकरी लागल्यावर निवड प्रक्रियेचा भाग म्हणून मागील 5 वर्षाची पडताळणी कंपनीकडून करण्यात आली. मॉडर्न कॉलेजसोबत कंपनीने पडताळणीसाठी संपर्क केल्यावर सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली आणि नंतर प्रेम बिऱ्हाडे हा आमचा विद्यार्थी नाही अशी प्रतिक्रिया कंपनीला दिली. यामुळे मला नोकरी गमवावी लागली असा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रेम बिऱ्हाडे यांनी केला.
आता प्रेम बिराडे नेमकं काय म्हटले की माझ्या कॉलेजच्या विभाग प्रमुख लॉली दास यांनी आम्हाला तुझ्या कंपनीतून मेल आला होता, पण तुम्हाला या संदर्भात कॉलेजच्या उपप्राचार्या सरदेसाई मॅडमसोबत बोलावं लागेल असं सांगितलं होतं. मात्र उपप्राचार्य सरदेसाई यांना खूप मेसेज आणि कॉल केल्यावर त्यांनी सांगितलं की तू तुझ्या विभाग प्रमुखाशीच बोल. मी पुन्हा विभाग प्रमुखाशी बोललो तर त्यांनी मला विचारलं की तुझे डॉक्युमेंट्स तर व्हेरीफाय केलेले आहेत, पण तुझी जात काय आहे? यावेळी त्यांनी मला हेही सांगितलं की सरदेसाई मॅडमच्या सांगण्यावरून आम्ही तुला शिफारस देऊ शकत नाही. पण मला त्यांच्याकडून शिफारस नको होती, मला त्यांच्याकडून फक्त कन्फर्मेशन हवं होतं की मॉडर्न कॉलेजचा 2020 ते 23 या काळामध्ये मी विद्यार्थी होतो. ललिता दास मॅडमनी मला ते देण्यास नकार दिला. त्यांनी माझ्यावर आरोप केलेत की मी नियमितपणे कॉलेजला येत नसे, मी प्रामाणिकपणे कॉलेज केलेलं नाही आणि जर हे सगळं खरं असेल तर कॉलेजने मला पास कसं केलं? मला इंग्लंडला प्रवेश मिळाल्यावर कॉलेजने 2 शिफारस पत्र कसं काय दिली, हा प्रश्न प्रेमने विचारलेला आहे. आता कॉलेजने काय म्हटलं पहा, कॉलेजची आपण लबाडी पाहणार आहोत. आमच्या महाविद्यालयातील माजी BBA विद्यार्थी प्रेमवर्धन नरोत्तम बिराडे यांनी जून 2020 मध्ये प्रवेश घेतला आणि जानेवारी 2024 मध्ये पदवी पूर्ण केली. ते सातत्याने महाविद्यालय प्राध्यापक आणि प्राचार्य यांच्या विरोधात सोशल मीडियावरती चुकीचे आरोप करत आहेत, बदनामीकारक वक्तव्य करत आहेत आणि हेतू परस्पर महाविद्यालयाची प्रतिमा मलिन करत आहेत. त्यांच्या महाविद्यालयीन काळामध्ये त्यांच्या वर्तणुकीविषयी काही तक्रारी होत्या, म्हणून संस्थेच्या नियमानुसार असा रेफरन्स देणं योग्य नसल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्या या सोशल मीडिया पोस्ट वारंवार चुकीची माहिती पसरवत आहेत असा आरोप विद्यापीठाने केलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज निर्माण केला जात आहे आणि विद्यालय व प्राचार्यासोबत महिला प्राध्यापकांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न होत आहे. हे सर्व प्रकार बदनामी, सायबर छळ व सामाजिक अशांततेला खतपाणी घालणारे आहेत असाही आरोप या मॉडर्न कॉलेजच्या प्रशासनाने केलेला आहे. आता प्रेम बिराडे काय म्हटला यावर, कॉलेजने पत्रक काढून माझ्यावर आरोप केल्यानंतर मला असं सांगितलं आहे की आम्ही तुमचं व्हेरिफिकेशन करायला तयार आहोत, पण आता माझ्या हातून नोकरी गेलेली आहे. मला कॉलेजकडून फक्त आणि फक्त व्हेरिफिकेशनची गरज होती. माझ्या कंपनीतून जेव्हा कॉलेज प्रशासनाला मेल आला होता तेव्हा त्यांचं काम इतकंच होतं की मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे हे सांगणं, पण कॉलेजने हे करण्यात टाळाटाळ केली. मी त्यांना माझी शिफारस करा अशी विनंती केलेली नव्हती. माझा जेव्हा प्रवेश झाला होता तेव्हा याच कॉलेजने मला 2 शिफारस पत्र दिलेली होती. यामुळे आता हे करून काही उपयोग होणार नाही. माझी नोकरी गेलेली आहे आणि ती मला आता परत मिळणार नाही.
माझ्यासोबत जे काही घडलेलं आहे ते केवळ जातीय मानसिकतेतून झालेलं आहे. माझी नोकरी जाण्यासाठी मॉडर्न आर्ट्स कॉमर्स कॉलेज हेच पूर्णपणे जबाबदार आहे, असं प्रेमने म्हटलेलं आहे. आणि कॉलेजच्या म्हणण्याला कसलाही अर्थ नाही, लक्षात ठेवा. विद्यार्थ्याचे जो लढाऊ विद्यार्थी असतो, कॉलेजच्या प्रशासनाकडून शिक्षकाकडून काही चुका झाल्या असतील आणि या मानसिकतेतून एका लढाऊ वृत्तीतून जर त्याने कॉलेजसोबत काही संघर्ष केला असेल, परंतु त्यानंतर त्याने तिथं डिग्री पूर्ण केलेली आहे, कॉलेजने त्याला शिफारस पत्र दिलेलं आहे. असं असताना सुद्धा केवळ तो स्वतःच्या पायावर उभा राहत आहे, नोकरी कमावत आहे. लक्षात ठेवा, नोकरी लागत आहे, पोटा पाण्याला लागत आहे. केवळ जातीय मानसिकतेतून हे झालेलं प्रकरण आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे महासचिव असणारे वकील प्रियदर्शी तेलंग यांनी काय म्हटलेलं आहे? सीमा पार केली तरी जातीय भेदभाव संपत नाही, उलट परदेशामध्ये हा भेदभाव नवीन रूप घेऊन पुढे येतो. अमेरिकेतील सिस्को प्रकरण आणि आताचं प्रेम बिऱ्हाडे यांचा युकेमधील अनुभव हेच अधोरेखित करतात. जातीमुळे अनेक पात्र आणि प्रतिभावान लोकांना नोकरी, शिक्षण आणि प्रतिष्ठेपासून वंचित राहावं लागतं. प्राचार्य एकबोटे यांच्या पत्रातून स्पष्टपणे संस्थेची दुहेरी भूमिका आणि जातीय मानसिकता दिसते. प्राचार्य एकबोटे आणि ज्यांनी जातीय मानसिकतेतून असा निर्णय घेतला त्यांच्यावर नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 आणि जातीय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कार्यवाही झाली पाहिजे, असं मत तेलंग यांनी व्यक्त केलेलं आहे. आता या सर्वावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख माननीय प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हटले आहेत बघा. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणतात, नंदुरबार सारख्या मागास आदिवासी जिल्ह्यातून युनायटेड किंगडम पर्यंतचा प्रवास अत्यंत कठीण होता. त्याची ही कहाणी एक जिवंत पुरावा आहे की सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करून ही जातीय भेदभावाची दुष्ट साखळी दलित युवकांची पाठ सोडत नाही. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेला आरोप अत्यंत गंभीर आहे, महत्त्वाचा आहे, दखल घेण्याजोगा आहे. आणि ॲडव्होकेट तेलंग यांनी सुद्धा केलेला आरोप अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हजारो वर्षापासून मित्रांनो कमीत कमी लाखो नाही करोडो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त या जातीय व्यवस्थेने केलेलं आहे. करोडो लोकांना जिवंत असताना नरक यातना भोगायला लावण्याचं पाप या जातीय व्यवस्थेने केलेलं आहे. अहो, तो माणूस म्हणून या पृथ्वी तलावर जन्माला आल्यानंतर काय चूक आहे त्यांची? तो एका विशिष्ट जातीमध्ये जन्माला, एखाद्या विशिष्ट वर्गामध्ये, प्रवर्गामध्ये जन्मला, ही त्याची चूक आहे का? तो माणूस नाही का? त्याला जगण्याचा अधिकार नाही का? आणि एवढा हजारो वर्षाचा प्रवास करत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आपण आता आधुनिक काळामध्ये जगत आहोत, वेलफेअर स्टेटमध्ये आपण जगत आहोत, डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये आपण जगत आहोत.
अशामध्ये आता संपूर्ण जग हे एक जागतिक खेडं झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर जर आजही आपण सुधारायला तयार नसोल आणि एकीकडे पुन्हा तुम्ही म्हणता की अरे त्यांनी धर्मांतर का केलं, लक्षात ठेवा, एकीकडे तुम्ही अन्याय करणारे तुम्हीच आहात, अत्याचार करणारे तुम्हीच आहात, त्यांचं दमन करणारे तुम्हीच आहात, एकीकडे हिंदू मुस्लिम करणारे तुम्हीच आहात. लक्षात ठेवा, एकीकडे धर्मांतर होत आहे म्हणून तुम्ही बोंबलत आहात, परंतु तुम्ही आपल्याच धर्माच्या लोकांना जर अशी वागणूक देत असाल, एक ठीक आहे, तुमच्याच्याने नोकरी देणं होत नाही, उद्योगधंदा देणं होत नाही, तुम्ही करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे, संपूर्ण व्यवस्था ताब्यामध्ये घेतलेली आहे. आणि बहुजना हो, घाबरू नका, संघर्ष हा आपल्या पाचवीला पुंजलेला आहे. लक्षात ठेवा, आपण यांची गुलामी येथील खास करून दोष तर येथील मराठा आणि ओबीसी या दोन वर्गाचा आहे, कारण हे दोनही वर्ग आणि या दोनही मराठा आणि ओबीसी या दोनही वर्गाचा मी घटक आहे स्वतः. आणि या दोनही गटांना ही मनुवादी व्यवस्था, ही ब्राह्मणवादी व्यवस्था एवढी प्रिय आहे, एवढी प्रिय आहे, काही झालं तरी यांची या स्वतःहून यांची गुलामीतून सुटका करून घ्यायची तयारी नाही. उद्या या मनुवादी व्यवस्थेने जरी ठरवलं की आपल्याला यांना या मराठा ओबीसींना आम्ही गुलामीतून मुक्त करत आहोत, तरीसुद्धा हे परत जाऊन त्यांचे पाय धरतील आणि म्हणतील नाही नाही नाही, आम्हाला गुलाम करा, आम्हाला गुलाम करा, आम्ही गुलामीशिवाय जगू शकत नाहीत. परंतु तरीसुद्धा लक्षात ठेवा, तरीसुद्धा महामानवांनी, साधू संतांनी आपल्यासाठी एवढं मोठं कार्य करून ठेवलेलं आहे, एवढा मोठा संघर्ष आदर्श निर्माण करून ठेवलेला आहे आणि लढल्याशिवाय आपल्याला काही भेटणार नाही. लक्षात ठेवा, आज जरी व्यवस्था त्यांच्या ताब्यामध्ये असली तरी त्यांनी या देशाचं इतकं अशा पद्धतीने वाटोळं चालवलेलं आहे. आणि एक दिवस लक्षात ठेवा, याचा सगळ्यात जास्त त्रास त्याच लोकांना होणार आहे. त्यांच्या त्या व्यवस्थेतील चांगले जे लोक आहेत, ज्यांना कळत आहे, ते आता बोलायला लागलेले आहेत. राजू परुळेकर सारखं असतील, अभिसार शर्मा असतील, हे बोलायला लागलेले आहेत. कारण या व्यवस्थेमुळे सगळ्यात जास्त त्रास उद्या त्याच लोकांना होणार आहे. बहुजन काय, बहुजनाच्या पाचवीला हे पुंजलेलं आहे. एका दिवसामध्ये बहुजन यांची दादागिरी मोडून काढील, परंतु देशाचं जे वाटोळं होत आहे, झालेलं आहे, हे भरून काढण्यासाठी पुढच्या 5-10 पिढ्या लागतील आणि यामध्ये सगळ्यात जास्त त्रास त्यांनाच होणार आहे. हे सुद्धा बहुजना हो लक्षात घ्या, परंतु संघर्ष करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.